नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव तालुका निपाणी येथे युवा नेते शरद जंगटे यांनी स्थापन केलेल्या SBJ foundation संचलित ज्ञानज्योती गणेशोत्सव मंडळाच्या वतीने महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन मोठ्या जल्लोषात करण्यात आले. महिला वर्गाने उत्स्फूर्त सहभाग देत कार्यक्रमाला रंगत आणली. या स्पर्धेत रुपाली हेगळे यांनी आपल्या प्रतिभेच्या जोरावर प्रथम क्रमांक पटकावून होम मिनिस्टर होण्याचा मान मिळवला, तर अश्विनी डकरे यांनी दुसरा, स्वप्ना चौगले यांनी तिसरा, सीमा महाजन यांनी चौथा आणि रोशनी माने यांनी पाचवा क्रमांक पटकावला. सर्व विजेत्यांना आकर्षक बक्षिसे व मानाची पैठणी देऊन सन्मानित करण्यात आले. महिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू व चेहऱ्यावर हास्य फुलवत हा क्षण अविस्मरणीय ठरला. कार्यक्रमाचे खास वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रातील प्रसिद्ध के के भाऊजी यांनी तब्बल 3 तास महिलांसोबत रंगतदार कार्यक्रम रंगवला. त्यांच्या सूत्रसंचलनामुळे महिलांना आपले कलागुण सादर करण्यासाठी व्यासपीठ मिळाले. गाणी, नृत्य, विनोदी प्रसंग आणि कला कौशल्याची फुले उमलून कार्यक्रम अधिकच रंगला. युवा नेते शरद जंगटे यांच्या पुढाकारातून हा कार्यक्रम अतिशय नेटके नियोजन करून यशस्वीरित्या पार पडला. बोरगावातील महिलांची गर्दी उच्चांकी झाल्याने ठिकाण क्षणभरासाठी उत्साह, हास्य आणि टाळ्यांच्या गजराने दुमदुमून गेले. या कार्यक्रमाने केवळ महिलांना स्पर्धेत विजेतेपद दिले नाही, तर त्यांच्या आत्मविश्वासाला नवी झेप दिली. एकतेची ताकद, कलेचे सौंदर्य आणि आनंदाचा रंगतदार सोहळा यामुळे हा होम मिनिस्टर कार्यक्रम बोरगावच्या गणेश उत्सवातील एक अविस्मरणीय पर्व ठरला. याप्रसंगी बसवज्योती युथ फाउंडेशनचे अध्यक्ष व मॅग्नम टप काच कारखान्याचे सर्वेसर्वा युवा नेते बसवप्रसाद जोल्ले, बिरेश्वर क्रेडिट सोसायटी एकसंबाचे विद्यमान अध्यक्ष व हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक आप्पासाहेब जोल्ले, निपाणीच्या नगराध्यक्षा सोनलताई कोठडिया, जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्ष डॉक्टर नीता माने, अर्चना विभुते, हुपरीचे चांदी उद्योजक दिलीप खोत, सौ भारती रमेश सातपुते, हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक रामगोंडा पाटील, श्रीकांत बन्ने, युनुस मुल्ला, हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक, नगरसेवक व होम मिनिस्टर कार्यक्रमाचे केंद्रबिंदू शरद जंगटे, विद्याराणी जंगटे, अनिता अभय चौगले, मधुमती हिरेमठ, रोहिणी पाटील, माया महाजन, निकिता खेमाने, सारिका पाटील, पद्मश्री पाटील, शकुंतला वाघमोडे, गीता माने, आशा पाटील, नागरत्ना रायप्पा गोळ, नम्रता देसाई, सविता चौगले, साक्षी पाटील, अंकिता चौगले, अपर्णा कांबळे, मधुमती पाटील, सुनंदा देशमुख, महादेवी पाटील यांच्यासह होम मिनिस्टरचे नियोजन कमिटी, स्पर्धक, महिला वर्ग व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
ಸಂಸ್ಕೃತಿ, ಸಂಸ್ಕಾರ ಮತ್ತು ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕತೆಗೆ ಪ್ರಸಿದ್ಧವಾದಂತ ಒಂದು ದೇಶ ಅಂದ್ರೆ ಅದು ನಮ್ಮ ಭಾರತ ದೇಶ. ಮತ್ತು ನಮ್ಮ ದೇಶದಲ್ಲಿ ಸಾವಿರಾರು ದೇವರುಗಳಿದಾವೆ ಮತ್ತೆ ಎಲ್ಲ ದೇವರಿಗೂ ಕೂಡ ಒಂದೊಂದು ಮಹತ್ವ ಇದಾವೆ. ಇವತ್ತು ನಾವು ಗಣೇಶ ಚತುರ್ಥಿ ಹಬ್ಬವನ್ನ ಆಚರಣೆಯನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಅದಕ್ಕೆ ಮೊಟ್ಟ ಮೊದಲನೇದಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತರಿರ್ತಕ್ಕಂಥ ನಿಮ್ಮೆಲ್ರಿಗೂ ಕೂಡ ನಾನು ಜೊಲ್ಲೆ ಪರಿವಾರ ವತಿಯಿಂದ ಗಣೇಶ್ ಹಬ್ಬದ ಹಾರ್ದಿಕ ಶುಭಾಶಯಗಳನ್ನ ಕೋರ್ಲಿಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ. ಮತ್ತು ಅದ್ರ ಜೊತೆನೆ ಇವತ್ತು ನಾನು ಹೇಳ್ದಂಗೆ ವಿಘ್ನಹರ್ತ ಗಣೇಶ ಅಂತ ನಾವು ಅಂತೀವಿ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಕೇಳಿದೀವಿ, ವಕ್ರತುಂಡ ಮಹಾಕಾಯ ಈ ಒಂದು ಶ್ಲೋಕವನ್ನ ಕೇಳಿದೀವಿ. ಅಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿ ವಿಘ್ನಗಳು ಬರಬಾರ್ದು, ಯಾವುದೂ ಅಡಚಣೆಗಳು ಬರಬಾರ್ದು ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ಯಾವುದೋ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಒಂದು ಚಾಲನೆ ಮಾಡ್ಬೇಕಂದ್ರೆ ಅದು ನಾವು ಒಂದು ಗಣಪತಿ ಅವರೊಂದು ಆಶೀರ್ವಾದ ತಗೊಂಡು ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡ್ತಾ ಇರ್ತೀವಿ. ಅದಕ್ಕೆ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಒಂದು ಜೀವನ ಸುಖ ಸಮೃದ್ಧಿ ಅಂತ ಒಂದು ಜೀವನ ಇರ್ಲಿ, ಈ ವರ್ಷ ಯಾವುದೂ ಅಡಚಣೆ ಬರಬಾರ್ದು ಅನ್ನೋ ಒಂದು ಪ್ರಾರ್ಥನೆಯವನ್ನ ಆ ಗಣಪತಿಯಲ್ಲಿ ಮಾಡ್ತಾ, ಅದ್ರ ಜೊತೆನೆ ಇವತ್ತು ನೀವು ನೋಡ್ತಿರ್ಬೋದು, ಇದು ಮಹಿಳೆಯರ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ನಾವು ಆಕ್ಚುಲಿ ಇರಬಾರ್ದು ಇಲ್ಲಿ. ಆದ್ರೆ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ತಾಯಿಯವರಾದಂತ ಶಶಿಕಲಾ ಜೊಲ್ಲೆಜಿ ಅವ್ರಿಗೂ ಬಹಳ ಒಂದು ಕಾಯಿಲೆ ಬರೋದ್ರಿಂದ ಅವರು ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಬರ್ಲಿಕ್ಕೆ ಆಗ್ಲಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ಅವರೊಂದು ಅನುಪಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ನಾನು ಬಂದು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಒಂದು ಅಟೆಂಡ್ ಆಗ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಅದಕ್ಕೆ ಮೊಟ್ಟ ಮೊದಲನೇದಾಗಿ ಇದು ಶರತ್ ಜಂಟೆ ಅವರು ಏನು ಒಂದು ಯೋಜನೆಯನ್ನ ಹಾಕಿದ್ದಾರೆ, ಅದಕ್ಕೆ ನೀವೆಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಜೋರಾದ ಚಪ್ಪಾಳೆ ಮುಖಾಂತರ ಅವರ ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನ ಸಲ್ಲಿಸ್ಬೇಕಂತ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಮಹಿಳೆಯರಿಗೆ ಹೊರಗಡೆ ಬರ್ಬೇಕು, ಅವ್ರಿಗೂ ಒಂದು ಪ್ರೋತ್ಸಾಹನೆ ಕೊಡ್ಬೇಕು, ಅವ್ರೇನು ಟ್ಯಾಲೆಂಟ್ಸ್ ಇದೆ ಅದಕ್ಕೊಂದು ಪ್ಲಾಟ್ಫಾರ್ಮ್ ಸಿಗ್ಬೇಕನ್ನೋ ಒಂದು ಉದ್ದೇಶದಿಂದ ಶರತ್ ಜಂಟೆ ಅವರು ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ದಿನಮಾನಗಳಲ್ಲಿ ಇದೇ ರೀತಿಯಾದಂತಹ ಸಂಬಂಧ ಜೊಲ್ಲೆ ಪರಿವಾರದ ಮತ್ತು ನಿಮ್ದು ಇರ್ಲಿ, ಮತ್ತೆ ಯಾವಾಗ್ಲೂ ನಿಮ್ ಜೊತೆ ಜೊಲ್ಲೆ ಪರಿವಾರ ಇರುತ್ತೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ನನ್ನ ಎರಡು ಮಾತುಗಳಿಗೆ.
करून गेलेले सन्मान्य बसवण्णा जोल्ले वहिनी येणारच होत्या, आपल्या मार्गदर्शक आहेत, परंतु थोडी तब्येत खराब असल्यामुळे वहिनी साहेब येऊ शकले नाही. दादा सांगितले. या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित अप्पासाहेब जोल्ले, सन्मान्य पाटील यांना, आपल्या निपाणीच्या नगराध्यक्षा सन्मान्य सौ सोनल वहिनी, माझ्यासोबत आलेल्या सौ अर्चना ताई, दिलीपांना, उपस्थित सातपुते मॅडम, सौ शरद जंटे वहिनी, उपस्थित सर्व सन्मान्य, तुम्ही सगळ्या महिला आता कंटाळलेल्या असणार आहे, बरोबर आहे की नाही? तुम्हाला आता फक्त के के भाऊजी कुठे आहेत आणि भाऊजी येऊन कार्यक्रमाला माईक केव्हा घेतात ही उत्सुकता झालेली असणार आहे. तरीही आमचं या ठिकाणी येऊन दोन शब्द बोलणं कर्तव्य आहे. एवढा मोठा कार्यक्रम शरददादांनी गेले 15-20 दिवस त्यांच्यासोबत इतकी सगळी माणसं काम करतायत, महिला सगळ्याजणी त्यांच्यासोबत आहेत, त्यामुळे तुमचं कौतुक करणं गरजेचं आहे. एवढा चांगलं नियोजन आणि एवढ्या छोट्या कमी कालावधीमध्ये आपल्या या बोरगाव गावामध्ये होत असेल तर खरंच कौतुकास्पद आहे दादा. आज दिवस पण खूप चांगला आहे, शिक्षक दिन आहे. आपण सकाळपासून सर्व शिक्षकांच्या त्या ठिकाणी आज कौतुक केलेलं आहे, कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. कारण आज आम्ही या ठिकाणी येऊन उभे राहिलो, का राहिलो? कारण सावित्रीमाई त्या ठिकाणी शिक्षिका होत्या, महात्मा फुले होते आणि बाबासाहेब आंबेडकर होते, म्हणून आज आम्ही महिला आमच्या घराचा उंबरठा ओलांडून तुमच्या समोर येऊ शकलो, शिकू शकलो.
परंतु मला सगळ्यात आधी कौतुक करावंसं वाटतं आणि कृतज्ञता व्यक्त करावीशी वाटते ती माझ्या आईची. बरोबर आहे, आई हा आपला पहिला गुरु असतो. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आपली आई जर आपली गुरु नसेल तर कदाचित आपल्याला त्या ठिकाणी बोलता येणार नाही, चांगलं वागता येणार नाही. त्यामुळे उपस्थित सगळ्या माझ्या या आईंसाठी एकदा जोरात टाळ्या वाजून जाऊ देत, कारण तुम्ही सगळ्या जणी आहात म्हणून तुमची पुढची पिढी सक्षम होते आहे. आणि कौतुकाने मला सांगावं असं वाटेल की आमच्या मार्गदर्शिका सौ शशिकला जोल्ले वहिनी तुमच्यासाठी सगळ्या त्या वहिनी आहेत, परंतु आमच्यासाठी त्या ताई आहेत, एका मोठ्या बहिणीसारखं. आणि मोठी बहीण ही आईच्या जागी असते आणि आईसारखं त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना त्या पुढे घेऊन जाते. आपल्यामधील काही कमी असेल, काही चुकत असेल तर त्या गोष्टी आम्हाला, आम्ही कुठे राहतो जयसिंगपूरला, वहिनींचा मतदारसंघ कुठला, तुम्ही सगळेजण एवढं जिव्हाळ्याने प्रेम करता तरी सातत्याने त्या आईच्या मायेने आम्हाला त्या ठिकाणी पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. एक आदर्श स्त्री म्हणून आपण त्यांच्याकडे बघितलं तरी वावगं ठरणार नाही. आपल्या दोन्ही मुलांना त्यांनी एवढं सुंदर असं संस्कार देऊन त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. त्यांचा संपूर्ण जोल्ले ग्रुप जर म्हटलं गेलं तर हा एक कुटुंब खूप सुंदर त्या ठिकाणी वहिनी साहेबांनी एका आईच्या मायेने तुम्हा सगळ्यांना पुढे घेऊन चाललेलं आहे. त्यामुळे पुनश्च एकदा सगळ्या महिलांना, सगळ्या मातांना मी नमन करते. आत्ताच निवेदकांनी बोलताना म्हणालेले की आमच्या महिला आता कुठल्याही बाबतीमध्ये कमी नाहीये. चूल आणि मूल या खूप मागे राहून गेल्या. सगळ्यांना मे महिन्यामध्ये काश्मीरमध्ये घडलेला ऑपरेशन सिंदूर माहिती आहे की नाही? माहिती आहे का सगळ्यांना ऑपरेशन सिंदूर? सगळ्यांना माहिती आहे. ऑपरेशन सिंदूर मध्ये त्या ठिकाणी काही भ्याड लोकांनी येऊन, आपल्या आतंकवाद्यांनी येऊन
अशा गणरायाच्या चरणी शीर्षाष्टांग नमस्कार करते. तुमच्या मंडळाचं नाव पण जे आहे ना, ज्ञान आणि ज्योती, ज्ञानाची ज्योती पेटवणारं असं मंडळ. आणि ते बरोबर आजच्या शिक्षक दिनाच्या दिवशीच आम्हाला बरोबर तिथं बोलवलंय, कारण शिक्षक सुद्धा काय करतात, ज्ञानाची ज्योती पेटवतात. अशा ह्या मंडळानं जो हा तुमचा खरं तर असा एवढा सगळा जनसमुदाय बघितल्यावर वाटतं की मोठं उत्सव आहे किंवा मोठा कुठला तरी खेडेगावात जत्रा भरती तसं आहे, आणि त्याला ते उत्सवाचं स्वरूप देऊन एक अख्ख्या गावाला एका कुटुंबात बांधण्याचं काम आज शरद भैयांनी केलेलं आहे. त्यासाठी त्या आयोजकाच्यासाठी एक मोठ्या टाळ्या होऊन जाऊ दे. आजचा हा कार्यक्रम तुम्ही सगळ्या जणी मैत्रिणी म्हणाल की रोज त्या गाण्याची सुरुवात काय होम मिनिस्टरच्या पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा, काय करूया गप्पा गोष्टीतून खेळ खेळूया जरा. कारण काय झाले, संसाराच्या व्यापातनं आपण फार थकतो, कंटाळतो, दमतो, म्हणूनच आपल्याला एक काहीतरी छोटासा करमणुकीचा हा कार्यक्रम असतो. पण शरद भैयांना मी मनापासून नमस्कार करते आणि त्यांना आभार मानते, कारण आल्या आल्या त्यांनी त्यांच्या बहिणीला पहिल्यांदाच पैठणीचा आहेर देऊन टाकलेला आहे. त्यामुळे पैठणीचा मान आम्ही दोघींनी तरी स्वीकारलेला आहे, तर तुम्ही सुद्धा स्वीकारावा. आणि त्यांनी जी जेवढी केवढी आता ह्याच्यात खेळा खेळातून बक्षिसांची अशी काय म्हणा खजिना उघडलेला आहे, तर तो तुम्ही सगळ्यांनी घेऊन जावा एवढं सांगते. आणि ह्याच्यात परत नीताताईंनी सांगितलेलं एक वाक्य सांगावं असं वाटतंय की प्रत्येकाच्यात काहीतरी गुण असतं. शिक्षण तर पाहिजेलच आहे, पण शिक्षणाबरोबर प्रत्येकाच्याकडं काही ना काहीतरी उपजत असतं आणि ते बाहेर काढण्यासाठीचा हा एक मार्ग आहे. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे मी स्वतः आहे, कारण आमचा जैन समाज अल्पसंख्याक आहे आणि आम्ही निपाणीमध्ये डोक्यावर पदर घेऊन कधी सुद्धा पडद्याच्या बाहेर येणाऱ्या बायका नाहीत. पण आज इथं मी जे उभी आहे ते खरोखर आमच्या भागाच्या लाडक्या आमदार सौ शशिकला जोले वहिनीजींच्यामुळेच मी उभी आहे. कारण डोक्यावरचा पदर सांभाळताना स्वतःची आबरू, स्वतःची लाज राखायचं पूर्वीच्या काळीचं राजकारण नव्हतं. मी 32 वर्ष राजकारणात आहे, पण मी प्रत्येक व्यासपीठावरनं सांगते, कारण पूर्वीचं राजकारण प्रचंड गलिच्छ होतं आणि स्त्रियांच्याकडे बघण्याची दृष्टी प्रचंड घाणेरडी होती. पण ती दृष्टी बदलण्याचं सामर्थ्य फक्त आमच्या वहिनींच्याकडेच होतं आणि आमच्या वहिनींनीच आमच्याकडं प्रत्येक ठिकाणी लक्ष ठेवलं. आम्ही 11 नगरसेविका होतो, पण कुणाच्याकडे दुर्लक्ष केलं नाही, कारण त्यांची प्रत्येक वेळेला दूरदृष्टी असायची की माझ्या ह्या घरातल्या मुली आहेत त्या माझ्या भरोशावर बाहेर येत आहेत. आणि हा जो त्यांच्यातला, आज मी इथे एकटी आली, आमच्या ड्रायव्हर मामांच्या बरोबर मी एकटी आलेली आहे. आतापर्यंत कधी सुद्धा माझ्या नवऱ्यानं मला असं एकटं पाठवलेलं नव्हतं, पण आज पाठवण्याचं धाडस केलं ते फक्त वहिनींच्या जीवावरच केलं. आणि आज आमच्यातल्या कला गुणांना बाहेर काढण्यासाठी आम्हाला वहिनींनीच साथ दिली आणि त्यामुळे आज मी इथं आहे. वहिनींचा विकासाचा आढावा तर वाचून तेवढा कमी आहे, पण वहिनींच्यातलं आपल्या महिलांच्या साठीचा जो दूरदृष्टीपणा आहे, मुलांच्या साठीचं जे त्यांनी केलेलं शिक्षणासाठीचं मोठं कार्य आहे, ते प्रत्येकानं विचारात आणि लक्षात ठेवून त्याप्रमाणे त्यांना साथ देण्याची गरज आलेली आहे. आमच्या इथं शिवाजी ढोरे पत्रकार आहेत, त्यांची एक कविता मला कायम आठवती, दीनदलितांचा कैवारी. तुम्ही सांगितलेलीच होती, दीनदलितांचे कैवारी आमचे अण्णा आणि वहिनी. ही त्यांची मोठीच्या मोठी कविता होती. तुमच्या कुणाच्या लक्षात नसेल, पण मला पूर्ण कविता ती पाठ होती, आता मी इथं सांगत नाही, तुम्ही कधीतरी युट्यूबला त्यांच्याकडे बघा. पण ती कविता पूर्ण सारांश सांगून जाते की अण्णा वहिनीजींनी आपल्यासाठी काय केलेलं आहे ते. आणि आता तुमच्या सगळ्यांच्यासाठी जाता जाता मी एकच सांगते, जसं नीताताईंनी सांगितलं की पूर्वीच्या काळी कुणी घराबाहेर पडू शकत नव्हतं, शिक्षण घेऊ शकत नव्हतं. शिकत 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 आम्ही इथंपर्यंत आलो, अंतराळात गेलो, पाताळात गेलो, विमानात गेलो आणि कुठं कुठं गेलो. आणि त्याच्या सगळ्यासाठी आम्हाला ह्या सगळ्या भावांनी साथ दिली आणि त्या भावांच्यासाठी आज माऊलींना तुम्ही एकदा टाळ्यांचा गजर करा, कारण हे भाऊ लोक आहेत तर आम्ही इथं सुरक्षित आहोत आणि आम्ही कुठंही उंच उडान घेऊ शकतो. आणि सगळ्यांच्यासाठी एक छोटीशी कविता सांगते, फार वेळ घेत नाही आणि जाता जाता सांगते. समझो नहीं मुझे अबला, समझो नहीं मुझे अबला, ना मैं कोई बेचारी हूँ. पुरुषांना ऐका, समझो नहीं मुझे अबला, ना मैं कोई बेचारी हूँ, सक्षम समर्थ हूँ, खुददार, सम्मान से जीने वाली हूँ, ममतामयी आत्मविश्वासी, मैं आज के युग की नारी हूँ, मैं आज के युग की नारी हूँ. सम्मान करूंगी सबका, सम्मान करूंगी संस्कारों का, ना अपनी संस्कृति मैं भूलूंगी, मैं ना अपनी संस्कृती भूलूंगी. आपण आपली संस्कृती विसरू का हो मातांनो, सांगा जरा मला. सन्मान करूंगी मैं सबका, ना अपनी संस्कृती भूलूंगी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.